शिष्य आहे. न्यूमरोलॉजीमध्ये प्रथम क्रमांक येऊन तिने महाराष्ट्रामध्ये मिळवला होता. आज एका शिष्याच्या अधिवेशनाला अध्यक्षपद मिळणं यासारखा गुरुला गौरव कुठलाही नाही.
वा वा वा.
ते म्हणतात शिष्य राजा, शिष्याविच्छेद पराजय.
शिष्याविच्छेद करा जया.
गुरुच्या समोर गुरुच्या समोर शिष्याचं एवढं मोठं अधिवेशन पाहणं यासारखा आनंद नाही.
वा वा वा, खरंच कमाल.
दुसरी गोष्ट अशी की आणखी एक योगायोग या ठिकाणी मला दिसून आला. मगाशी भगरे गुरुजींनी सांगितलं, ज्योतिषशास्त्राचे सोळा स्तंभ त्यांनी सांगितले, तर त्या पुढचे दोन स्तंभ नाही आहेत, पण मी सांगतो. एक स्तंभ जो आहे तो गौरी न्यूमरोलॉजी करते. कदाचित तिने न्यूमरोलॉजीचा विचार करून मला अध्यक्ष बनवलं असावं, कारण माझी तेरा जानेवारी आहे, चारच तारीख आहे,
हो, वा वा, माझी बावीस.
बावीस चार आहे, दोन चार येत आहेत, चार स्क्वेअर झालेला आहे. आणि दुसरी आणखी तिसरी गोष्ट म्हणजे माझं शहात्तर पूर्ण झालंय, म्हणजे ही चारच आहे. आणि हा योगायोग न्यूमरोलॉजीतला न्यूमरोलॉजीच्या क्वीनने चांगल्या पद्धतीने केलेला आहे. ज्योतिषशास्त्र जेव्हा सर्वांनी शुभेच्छा दिल्या, शुभेच्छा देताना मी एक दोन विचार देणार आणि थांबणार आहे. मी जास्त भाषण करणार नाही, परंतु ज्योतिषशास्त्र जेव्हा आपण शास्त्र म्हणतो तेव्हा शास्त्राची व्याख्या आपल्याला करता आली पाहिजे. शास्त्राची व्याख्या काय आहे? तर निरीक्षण आहे. पहिल्यांदा प्रत्येकाने निरीक्षण केलं पाहिजे. आपल्या आजूबाजूचं काय, आपल्या कुंडलीचं काय आहे. निरीक्षणानंतर त्याचं अनुमान करता आलं पाहिजे. अनुमानानंतर त्याच्यातलं तर्क बनवता आला पाहिजे. तर्कानंतर मग आपण निष्कर्ष काढता आले पाहिजे. निष्कर्ष म्हणजे संशोधन आहे. निष्कर्ष काढले पाहिजे आणि निष्कर्षानंतर नियम तयार केले पाहिजेत. आणि हे नियम तयार झाल्यानंतर त्यांचं पुनर्विलोकन करता आलं पाहिजे. आम्हाला नियम वापरून ते परत वापर योग्य लागतात की नाही याचं पुनर्विलोकन करता आलं पाहिजे. आणि पुनर्विलोकन झाल्यानंतर गरज पडेल तिथं परिवर्तन करता आलं पाहिजे. मग निरीक्षण टू परिवर्तन ही शास्त्राची व्याख्या आहे. तेव्हा सर्व ज्योतिर्विदांनी, विद्यार्थ्यांनी निरीक्षण टू परिवर्तन या माध्यमातून ज्योतिष वापरता आलं पाहिजे. जेव्हा असं आपण ज्योतिष वापरू तेव्हा हे शास्त्र जे असतं ते जेव्हा तुमचं मनन चिंतन होतं तेव्हा ते विद्या या स्वरूपात बाहेर पडतं. आणि ज्योतिषशास्त्र आणि विद्या यांच्या माध्यमातून आपण जेव्हा आपल्या स्वतःच्या अंगभूत कलागुणातून जातकाला जेव्हा समजवतो तेव्हा ते समुपदेशाच्या माध्यमातून समोर पोहोचतो. एक लक्षात घ्या की कला ही महत्वाची आहे.
काय सांगायचं ही कला आहे, कसं सांगायचं हा संस्कार आहे. एक वेळ बरा होऊ शकते, पण मानसिक आघात बरा करणं अवघड असतं. आम्हाला जातकाला कशा पद्धतीने सांगायचंय ही गोष्ट फार महत्वाची आहे आणि ती सांगता आली पाहिजे. कारण आपलं ज्योतिषशास्त्र जे आहे हे मार्गदर्शक आहे, नंतर प्रतिबंधक आहे, नंतर समुपदेशक करणार आहे आणि लेखन आहे, उपायांचं शास्त्र आहे. पण सध्या बाजारात जेव्हा बघायला लागतो तेव्हा ज्योतिषाचार्याच्या ऐवजी उपायाचार्य जास्त होत चालले आहेत. आम्हाला त्याच्यावरती सांभाळलं पाहिजे. आम्हाला ह्या गोष्टी जर आम्ही सांभाळल्या तर निश्चितच आपण ज्योतिषशास्त्राचा प्रचार प्रसार चांगल्या पद्धतीने करू शकू. एक लक्षात ठेवा की माणसाला ॲटिट्यूड चेंज करता आली पाहिजे. आम्ही आमच्यासमोर जातक बसलेला आहे, त्या जातकाची ॲटिट्यूड जर आपण बदलू शकलो तर आपण निश्चित चांगल्या पद्धतीने ज्योतिष रुजवू शकतो. एक लक्षात घ्या, मी आईला केलेला स्पर्श, बायकोला केलेला स्पर्श, मुलीला केलेला स्पर्श एकाच हातात डोक्यात येतो, पण संवेदना वेगळी असते. मग ही संवेदना जी वेगळी आहे ती कशामुळे येते? तर अंगाला वृत्ती ही जन्मता मिळते. या वृत्तीवर संस्कार केला की प्रवृत्ती तयार होते आणि मग प्रवृत्तीवरती जेव्हा आपण संस्कार करतो तेव्हा निवृत्ती यायला लागते. तुम्हाला निवृत्ती कशी आहे? आम्हाला समोरच्या माणसाला सक्षम कसं बनवता येईल? एखाद्याचं भविष्य चांगलं असेल, एखाद्याचं भविष्य चुकीचं असेल, एखाद्याचं भविष्य अवघड असेल, पण हे अवघड असणं, त्याला चांगलं असणं, दोन्ही वेळेस ती व्यक्ती सक्षम राहिली पाहिजे. तिला चांगलं भविष्य असेल तर हुरळून जाता कामा नये, आणि जर तिचं वाईट भविष्य असेल तुम्हाला दिसत असेल तर तिने निराश होता कामा नये. आणि हे दोन्ही बाबतीत त्याला सक्षम बनवणं हे ज्योतिषाचं आद्य कर्तव्य आहे. आणि याच्यासाठी समुपदेशन हा भाग अतिशय महत्वाचा आहे, एवढं लक्षात ठेवा. समुपदेशन म्हणजे काय? आज आपण असं बघतो, मी दोन मिनिटं बोलणार आहे बरं का.
हो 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 अवश्य.
समुपदेशन म्हणजे काय? तर शेवटी कसं होतं की आपण आता सध्या समाजात बघतो, जाहिराती असतात की उत्तम मार्गदर्शन मिळेल, अचूक मार्गदर्शनासाठी भेटा, अचूक सल्ल्यासाठी भेटा, पण तर्कसंगत समुपदेशन भेटा असं कुठे येतं? एक लक्षात ठेवा, सल्ला म्हणजे काय? हा वन वे ट्रॅफिक आहे. मी मला वाटलं मी सल्ला दिला, त्यांनी घेतला नाही घेतला, सल्ला दिला पुष्कळ झाला. मार्गदर्शन हे वन वे एक्सचेंज आहे. मी माझा अनुभव तुमच्याशी शेअर करतोय. पण समुपदेशन म्हणजे बोथ वे एक्सचेंज आहे. आम्हाला दोघांनाही त्याला तुम्ही अशा पद्धतीने तयार करणार की तोच जातकच निर्णय घ्यायला प्रवृत्त होतो आणि सक्षम होतो. एक उदाहरण आठवून सांगतो. श्रीकृष्णाने दुर्योधनाला युद्ध करू नको असा सल्ला दिला.
श्रीकृष्ण स्वतः राजा होता. महाभारत युद्ध झाल्यानंतर त्यांनी युधिष्ठिराला राज्य कसं चालवायचं याचं मार्गदर्शन केलं आणि अर्जुनाला कुरुक्षेत्रावरती गीता सांगून समुपदेशन केलं. श्रीकृष्ण हा पहिला समुपदेशक होता. या पद्धतीने आम्हाला समुपदेशन करता आलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की कुंडली पाहताना पुष्कळ वेळा अरे बापरे सप्तमात हर्षल नेपच्यून आहे, अरे बापरे असा विचार मनात येतो, चेहऱ्यावरती आपल्या दिसायला लागतो, जातक घाबरून जातो. जातकाला घाबरवण्यासाठी ज्योतिष नाही आहे, जातकाला ऊर्जा देण्यासाठी ज्योतिष आहे. एक लक्षात घ्या की ज्योतिषशास्त्रामध्ये कुंडली हा त्याचा पास्टेन्स आहे. मग त्याला एक पीपीएफ शब्द समजून सांगा. हल्ली पीपीएफ म्हटलं की पब्लिक प्रॉव्हिडंट फंड असं म्हणतात, पण या ठिकाणी ज्योतिषशास्त्रातला पीपीएफ म्हणजे पास्टेन्स आहे. तू आणलेस पूर्वकर्मानुसार जे आणलेलं आहे ते पास्टेन्स आहे. आता प्रेझेंट मध्ये तुला काय करायचं आहे हे मी समजून सांगतो. त्याला प्रेझेंट मध्ये काय करायचं आहे समजून सांगा तर तुझं फ्युचर चांगलं होईल. हा पीपीएफ शब्द तुला देणं आवश्यक आहे. आणि अशा पद्धतीने आपण जातकाला जर उभं केलं तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने ज्योतिष आपण ज्योतिषी आहोत आणि आपण खऱ्या अर्थाने ज्योतिष समाजात रुजवतो असं मला वाटतं. ज्योतिषी हा कसा असावा, ज्योतिर्विद कसा असावा, तर तो एखाद्या शिल्पकारासारखा असावा. त्या शिल्पकाराला एक दगड दिला जातो आणि त्याला सांगितलं तर एक गणपती बनव. त्या शिल्पकाराला त्या ठिकाणी गणपती दिसायलाच लागतो. तो फक्त नकारात्मक दगड काढून टाकतो, गणपती तिथंच असतो. आम्हाला जातकाची नकारात्मकता काढता आली पाहिजे. आम्ही जातकाची निगेटिव्हिटी जर काढून टाकली तर तो सकारात्मक जातक कुठल्याही परिस्थितीला तोंड द्यायला तयार होतो. तेव्हा जातकातलं चांगलं काय हे ओळखता आलं पाहिजे. मी एक छोटंसं उदाहरण देणार आहे आणि मी थांबणार आहे. माझ्याकडे मध्यंतरी एक न्यूयॉर्कवरून फोन आला होता आणि ती श्रद्धा नावाची मुलगी होती. ती म्हणाली की काका माझं सगळं करिअरमध्ये प्रॉब्लेम आहे, संतती प्रॉब्लेम आहे, आरोग्याचा प्रॉब्लेम आहे, सगळं प्रॉब्लेम आहे. असं वाटतं की अमेरिका सोडावी आणि भारतात निघून यावं. ॲटिट्यूड बदलायची म्हणजे काय? मी तिला फक्त एकच सांगितलं, ज्योतिषातनं आपण काय बघतो? मंदगती ग्रह बघणार, शनी बघणार, गुरु बघणार, कुंडलीतनं शनी समजा सगळ्या यांना ग्रहांना केंद्र योग आणि षडाष्टक योग करत असेल तर तिची परिस्थिती वाईटच चालू आहे आणि गुरुचं बळ नसेल तर तर आणखी परिस्थिती वाईट आहे. अशा वेळेस माणसाला ऊर्जा कशी द्यायची? ऊर्जा देणं महत्वाचं आहे. मी तिला फक्त एकच वाक्य सांगितलं की म्हटलं बेटा एक लक्षात ठेव, दरवर्षी उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा हे तीन ऋतू येतात.
आता ती अमेरिकेत होती. म्हटलं एखाद्या वर्षी हिवाळा तीव्र होतो, बाहेर मायनस डिग्री टेम्परेचर व्हायला होतो आणि स्नोफॉल म्हणजे बर्फ पडायला लागतो. अशा वेळेस तू बर्फ वितळायला बाहेर जातेस का घरात हीटर लावतेस? मुलगी एम एस झालेली होती. मला म्हणाले, काका मी माझ्यात बदल करून घेते आणि I will face the situation. मला फक्त एवढं सांगा, बर्फ कधी वितळणार आहे? आम्हाला गुरु सांगता येतं, आम्हाला गुरुनी बर्फ कधी वितळणार सांगता येतं. तिला म्हटलं तीन महिन्यांनी. ती म्हणे तीन महिने I will face the situation. This is what astrology required. आम्हाला ॲस्ट्रॉलॉजी म्हणून हे दिलं पाहिजे, आम्हाला चांगले चांगले शोधता आलं पाहिजे. एक लक्षात ठेवा की प्रारब्धामध्ये चांगली माणसं भेटणे हे प्रारब्धात असतं, पण भेटलेल्या माणसं चांगलं शोधणं हे आपल्या प्रयत्नात आहे. आपल्याला समोरच्यातलं चांगलं शोधा आणि त्या चांगल्यावरती स्ट्रेंथ आणि विकनेसेस स्वॉट अनालिसिस करा. त्याची स्ट्रेंथ शोधा, त्याचे विकनेसेस शोधा. स्ट्रेंथवरती माणूस जगणार आहे आणि विकनेसवरती काम केलं की प्रोग्रेस होणार आहे, एवढं समजून त्याला सांगा, त्याला योग्य रस्त्यावर आणून सोडा आणि मग तुमचं काम संपतं. माझ्या दोन शब्द आपण ऐकून घेतले त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
धन्यवाद सर. सर्व मान्यवरांनी आपल्या गौरी कैलास ज्योतिष संस्थेत अर्थात गौरी मॅडम आणि कैलास सर यांना शुभेच्छाही दिलेल्या आहेत, अनेक आशीर्वादही दिलेले आहेत. हा अविस्मरणीय क्षण आहे आणि गुरूंचे आशीर्वाद पाठीशी असले.